नमस्ते मित्रांनो, कसे तुम्ही सर्वजण मजेत असाल. मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहोत पंढरपूरला, परंतु पहिलाच दर्शन घेत आहेत आम्ही मढचं. आम्ही इथे सर्वजण पहिले आपल्या गणपती बाप्पाचे दर्शन घेणार आहोत आणि ज्या आपल्या मंदिराच्या परिसरामध्ये आतमध्ये ना आपल्याला व्हिडिओ शूट करण्यासाठी परमिशन नाही, त्यामुळे मी काही तुम्हाला जास्त काही दाखवू शकत नाही. थोडंच काय आहे ते मी इथे दाखवणार आहे तुम्हाला. मंदिरात आत आल्यानंतर आपल्याला गाभाऱ्यामध्ये पहिल्या गाभाऱ्याच्या आतमध्ये शंकर देवाच्या पिंडीचे दर्शन मिळतो. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला मिळते. आपल्याला आतली शूटिंग करताना आल्यामुळे आपण बाहेर आलो आणि थोडंसं आम्ही बाप्पाचे दर्शन करून दत्त मंदिराचे दर्शन घेतले, शनिदेवाचे दर्शन घेतले व आम्ही पुढे निघालो. नंतर आम्ही फोटोशूट घेतला, सर्वांनी फोटो वगैरे काढले.
वही पण नाही बारीक पुरी आणली काय?
नमस्ते बाय सर्व मित्रांनो, आज आमच्या बंटी बबलीचा स्वप्न पूर्ण झालेलं आहे. विश्वनाथ भाऊनी एक पंढरपूरला देवाला नमस्कार केला होता की माझ्या ग्रुप मधले सर्वजण 808 जण पंढरपूरला जायला पाहिजे. ते आज स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि सर्वजण आम्ही 8 जण चाललेलो आहेत, माझ्या ग्रुपचे सर्व मेंबर्स, माय फॅमिली.
आणि तो स्वतः सगळा खर्च करणार आहे विश्वनाथ गोंधळी.
<laughs> बघा, ग्रुपमध्ये अशी माणसं पाहिजेत की सर्व खर्च सुद्धा करतात.
चला.
पुढे आम्ही खंडाला घाटामध्ये आलो.
इथून राईटले माहिती आहे का तुला?
शिंगरोबा, हो माहिती आहे.
हे घ्यायचं का शिंगरोबा?
मामा पण चाललं बघ.
शिंगरोबा दर्शन घ्यायचं का?
ए,
शिंगरोबाला कधी आपण थांबलोच नाही ना?
झाडं पिवला दिशे.
अरे शिंगरोबाला कधी थांबलोच नाही आपण.
शंकरोबा देवाचे दर्शन आम्ही गाडीमध्येच घेतले. त्यानंतर पुढे आल्यानंतर भरपूर असा धुक्का होता, तर गाडीची लाईट ऑन करूनच आम्ही पुढे निघालो. इथे तुम्ही बघता की किती भरपूर असा धुक्का आहे. पुढे आल्यानंतर आम्हाला वारीला चाललेले वारकरी गाडीमध्ये मिळाले.
हे थोडा लगेच.
नाही चालू असतो तो काय आम्ही बोलले.
त्यानंतर आम्हाला लागला पहिल्यांदाच पहिला टोल आणि आम्ही पास काढला होता गाडीचा Pandharpur, पनवेल टू Pandharpur. ते पास आम्ही दाखवलं, पास चेक वगैरे केला, गाडी नंबर सांगायला लागले त्यांना. त्याच्यानंतर आम्हाला त्यांनी सोडून दिलं. मग आम्ही पुढे निघालो. दिनेश बोलतोय की वारकरी आपल्याला परत मिळाले.
ते समजतं पण ते आपण हे दिसतो एकदम. ते चाल बिल कुठे चाललं ते समज.
आपल्या एकवीरा आईचे द्वारमुख घेतले आणि आम्ही पुढे निघालो.
आम्ही पण जायचो. काय?
आता आम्ही देहूमध्ये पोहोचलेलो आहोत. तुकाराम महाराजांच्या इथे पाय पडण्यासाठी आलो मंदिरात आम्ही. धीरज आणि मी सोबत आहे, सगळेजण पुढे पुढे चालले. दिनाला तर भरपूर घाई झाली. कधी मी तुकाराम महाराजांच्या चरणी पाया पडतोय. धीरज, विजय आणि विश्वनाथ भाऊची चर्चा चालू आहे की पुढचं आपलं कसं काय म्हणजे नियोजन करायचं. पुढे आल्यानंतर मंदिराची साफसफाई चालू होती. महाराजांच्या जी आता दिंडी वगैरे गेली तिथे सर्व काही घाण झाली होती, त्यामुळे साफसफाई चालू आहे. आणि मुलं आली होती सर्व, त्यांना माहिती वगैरे मॅडमनी त्यांच्या दिली इथे. आम्ही मंदिरामध्ये पुढे गेलो. जय. मंदिरामध्ये आतमध्ये आल्यानंतर एकदम शांत वातावरण, मंदिराची जे कोरीव काम एकदम इतकंच छान आणि सुंदर होतं. जास्त काही गर्दी वगैरे नव्हती दर्शनासाठी.
ते तिकडे फेकून. नमस्कार माऊली.
पुढे आतमध्ये गाभाऱ्यात आपल्याला जायचं होतं. मला तिथे शूटिंग वगैरे करायची होती, परंतु आतमध्ये लिहिलेलं होतं की इथे शूटिंग वगैरे काही करायची नाही म्हणून, फोटो वगैरे काढायचे नाही. मोबाईल माझा जप्त झाला असता, त्याच्यामुळे मी फक्त हे लांबूनच शूटिंग घेतलेली आहे. आम्ही बाहेर निघालो पाया पडून, गर्दी होती लाईनीसाठी, जास्त पण गर्दी नव्हती. पुढे इकडे रामलक्ष्मण मंदिरामध्ये आम्ही दर्शन घेतले.
बाहेर आल्यानंतर पुढच्या आम्ही हरेश्वर मंदिरामध्ये देवाचे दर्शन घेतले. विश्वनाथ भाऊ असतात, तुम्ही विश्वनाथ. स्वतःच्या नावाची स्तुती करणं किती चांगलं असतो आणि किती आनंद आहेत बघा. हा आनंद असतो आपल्या नावामध्ये. मंदिरात बाहेर निघालो आम्ही, गाडीत वगैरे आता बसलो आणि गडूजप मंदिराचे बाहेरून दर्शन घेतले. पुढे आम्ही मठामध्ये आलो इकडे.
कालच करायला लागली आता काय.
काढले वर्षी तुकाराम मोठी मदी.
तुकाराम महाराजांच्या मठामध्ये इकडे फोटो करण्याला आपल्याला परमिशन नाही. मी तुम्हाला बाहेरूनच मंदिर दाखवणार आहे. आम्ही सर्वांनी माऊलींचे दर्शन घेतले. दर्शन वगैरे घेतल्यानंतर आम्ही निघालो Alandi ला जाण्यासाठी.
उतरा उतरा तुम्ही.
इथं गॅस भरण्यासाठी आलो आणि सगळं भिलेत गॅस भरायचं आहे म्हणून इकडे बघा सगळं उतारलं, पटापटा उतरलं. गॅस भरण्यासाठी गाडी आमची लावली इथं आणि इथे गॅस आता महाग आहे मला वाटतं भरपूर.
गॅस किती महाग आहे इथं?
85 रुपये.
85 रुपये. पुण्यामध्ये 85 रुपये गॅस आहे आणि नवी मुंबईमध्ये 75 रुपये. दिनेश सांगते जसं पुढे जाऊ तसं 90-100 गॅस वाढत जाईल. म्हणजे नवी मुंबईमध्ये स्वस्त आहे.
आपला भरपूर आहे.
आम्ही गाडी सीएनजी वरून आता निघलेलो आहे.
आणि पेट्रोल किती आहे त्याचं इलान?
तर पंकजनी प्रश्न मांडलेला होता की तुम्ही गॅस जी भरली ती जास्त का नाही भरली?
पेट्रोल किती आहे काहीच नाही. ए जका, पेट्रोल किती आहे?
अरे बरोबर आहे ना.
पलसप्यामध्ये आम्ही गॅस भरली गाडीमध्ये, तर आता परत पुण्यामध्ये आलो आणि गॅस भरायला टाकली. तर पंकजनी धीरजला प्रश्न विचारला की गॅस जास्त भरून का नाही घेतली?
हा.
ऍक्च्युली तो 13 लिटरचा बाटला आहे आणि पिंट्या सांगते का आणखीन एक्स्ट्रा भरून घ्या.
कट करा, कट करा.
अरे.
इकडे पुढे आल्यानंतर आम्हाला विठ्ठल रुक्माईच्या वारीचे दर्शन झाले. लहान मुलांनी केलेले नाट्य खूप छान असे होते. आम्हाला पुढे जायचं होतं म्हणून आम्ही थोडंच बघून पुढे निघालो. आत्ता आम्ही Alandi मध्ये पोहोचलो आहोत.
वरती जे पायऱ्या होत्या बघ, पायऱ्या या 100.
आत्ता आम्ही Alandi ला पोहोचलेलो आहोत आणि Alandi नदी खूप अशी भरलेली आहे. दिनेश पूजा आहे आणि इकडे लहान बालक बघा, लहानशी गुडिया मस्त सजून आलेली आहे, देऊ झालेली आहे. आम्ही सुद्धा नदीत चाललेलो पाय धुण्यासाठी. आता आपण मंदिराच्या मुख्यद्वारावर आलेलो आहोत.
मंदिरामध्ये आत आल्यानंतर मन एकदम प्रसन्न झाले. मंदिरातून पाया पडून बाहेर आलो. मित्रांनो, आमचं मढ आणि Devu Alandi चं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही जाणार आहे पंढरपूरला. तर मित्रांनो, हा आमचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.